Hello नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथं नॅचरल प्रकारे तुमचे भुयाचे तसेच तुमच्या पापण्यांचे केस आहेत ते कशा प्रकारे वाढवायचं तर मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी कोणकोणते प्रोडक्ट मी इथं वापरलेलं आहे ते दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी इथं ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. त्यानंतर मी गुड वाईबचं कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे, म्हणजे एंडेलचं तेल. व्हिटॅमिन ई कॅप्सूल घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं जे खोबरेल तेल आहे ते सुद्धा इथं यूज करायचं आहे. त्यानंतर मी इथं माझा जो जुना मस्कराचा ब्रश आहे तो यूज केलेला आहे, नाही तर तुम्ही इयरबड्ससुद्धा इथं वापरू शकता. सर्वात आधी तुम्ही एक स्वच्छ बाउल घ्यायचा आहे, एक वाटी घ्यायची आहे स्वच्छ असलेली. त्यानंतर इथं मी एक चमचा ॲलोवेरा त्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी एरंडेलचं तेल आहे ते इथं अर्धा चमचा मी वापरलेला आहे ॲलोवेरामध्ये. त्यानंतर ह्यामध्ये मी व्हिटॅमिन ईची एकच कॅप्सूल ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. हे जे ऑइल आहे ते इथं तुम्ही फक्त एक आठवडा तुम्हाला पुरेसे आहे इतकं तुम्ही बनवून घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात इथं बनवून ठेवायचं नाही. आता ह्यामध्ये व्हिटॅमिन ई घातलेली आहे कॅप्सूल. त्यानंतर इथं खोबरेल तेलसुद्धा अर्धा चमचा यूज करायचा आहे. हे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण आहे ते, जेणेकरून ॲलोवेरामध्ये ऑइल आहे ते सुद्धा एकजीव होईल. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ब्रशचा वापर करायचा आहे. मी इथं अप्लाय करून सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. हा हे जे मिश्रण आहे ते इथं तुम्ही दिवसा वापरायचं नाही, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाता तेव्हा तुम्ही तुमच्या पापण्यांवरती आणि तुमच्या भुयांवरती हे जे ऑइल आहे ते इथं तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तसंच ठेवून द्यायचं आहे रात्रभर. हे जे ऑइल आहे ते इथं तुम्ही कंटिन्यू वापरायचं आहे. कंटिन्यू वापरल्यामुळे तुम्ही पाहू शकता तुमची भुया आहे तीसुद्धा इथं दाट आलेली दिसतील आणि तसेच तुमचे पापण्यांचे केस आहेत ते सुद्धा इथं तुम्हाला वाढलेले दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही जे ऑइल आहे ते इथं अप्लाय करायचं आहे. जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही इथं सिम्पली जे इयरबड्स येतात ते सुद्धा यूज करू शकता, नाहीतर तुम्ही बोटाने सुद्धा इथं अप्लाय करू शकता. पण तुमचे अप्लाय करतेवेळी तुमचा हात आहे तो स्वच्छ धुवायचा आहे, त्यानंतरच तुम्ही अप्लाय करायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.